नमस्कार. बरं, आपल्याला हे माहीत आहे का की महाराष्ट्र शासनाकडून नागरिकांसाठी एक भक्कम आर्थिक सुरक्षा जाळं विणलं गेले? अगदी निवृत्ती वेतनाच्या आधारापासून त्या हक्काच्या घराच्या मदतीपर्यंत अनेक योजना आहेत. आज आपण नेमकं याच योजनांबद्दल बोलणार आहोत. त्या काय आहेत, कशा काम करतात आणि त्याचा लाभ कोणाला मिळू शकतो. चला तर मग सुरुवात करूया. या सगळ्या योजनांमागचा उद्देश काय आहे हे समजून घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांचं हे वाक्य खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे बघा, हा फक्त एक राजकीय विचार नाहीये, तर विकासाचे फायदे समाजातल्या शेवटच्या सर्वात गरजू व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याचं हे एक ध्येय आहे. आपण आज ज्या प्रत्येक योजनेबद्दल बोलणार आहोत त्यामागे हेच मूळ वचन आहे. तर आज आपण काय काय पाहणार आहोत त्याची ही एक छोटीशी रूपरेषा आहे. आपण आधी शासनाचा व्यापक दृष्टिकोन समजून घेऊ, मग पेन्शन आणि आपत्कालीन मदतीसारख्या आर्थिक योजनांबद्दल जाणून घेऊ आणि मग शेवटी ग्रामीण आणि शहरी भागातील घरकुल योजना कशा काम करतात तेही पाहू.
चला तर मग आपल्या पहिल्या भागाकडे वळूया. या योजनांना खऱ्या अर्थाने समजून घेण्यासाठी आपल्याला आधी हा विचार करावा लागेल की ह्या योजनांची मुळात गरजच का आहे. याचं उत्तर एकाच शब्दात आहे, लोककल्याण.
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या संदेशातून हेच स्पष्ट होतं की सरकारची दृष्टी एक व्यापक सामाजिक सुरक्षा जाळं निर्माण करण्याची आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर विकासाचा लाभ राज्यातील प्रत्येक गरजू नागरिकापर्यंत पोहोचलाच पाहिजे हे सुनिश्चित करणं.
आता आपण अशा योजनांबद्दल बोलूया ज्या समाजातील काही विशिष्ट दुर्बळ घटकांना एक नियमित आर्थिक आधार देतात. हो, आपण बोलतोय विविध निवृत्तीवेतन किंवा पेन्शन योजनांबद्दल.
यातली पहिली आणि कदाचित सर्वात व्यापक योजना आहे संजय गांधी निराधार अनुदान योजना. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की ही योजना फक्त वृद्धांसाठी नाहीये. विधवा, दिव्यांग व्यक्ती, अनाथ मुलं, परित्यक्ता महिला, इतकंच नाही तर गंभीर आजारांशी झुंजणाऱ्या व्यक्ती अशा अनेकांना ही योजना एक मोठा आर्थिक आधार देते.
याशिवाय इतरही महत्त्वाच्या योजना आहेत, जसं की श्रावणबाळ सेवा योजना, ही खास 65 वर्षांवरील निराधार व्यक्तींसाठी आहे. तर इंदिरा गांधी राष्ट्रीय योजनेअंतर्गत वृद्ध, विधवा आणि दिव्यांग व्यक्तींसाठी विशेष तरतूद आहे. पण यात एक महत्त्वाची अट आहे, ती म्हणजे लाभार्थी दारिद्र्य रेषेखालील असणं आवश्यक आहे.
तर या सगळ्या पेन्शन योजनांना जोडणारा तो महत्त्वाचा आकडा कोणता आहे? तर तो हा आहे, सर्व पात्र लाभार्थ्यांना दरमहा 1500 रुपयांची आर्थिक मदत दिली जाते.
हा तक्ता बघितला ना की सगळं चित्र स्पष्ट होतं. यातला मुख्य फरक नीट पहा. संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनांसाठी 21,000 रुपयांची वार्षिक उत्पन्न मर्यादा आहे, पण इंदिरा गांधी योजनांसाठी मात्र तुमचं नाव BPL म्हणजेच दारिद्र्य रेषेखालील यादीत असणं बंधनकारक आहे. त्यामुळे अर्ज करण्याआधी या अटी नीट तपासणं खूप गरजेचं आहे.
मग प्रश्न येतो की या योजनांसाठी अर्ज कुठे करायचा? तर यासाठी दोन अगदी सोपे मार्ग आहेत. एक तर तुम्ही जवळच्या तहसील कार्यालयात किंवा सेतू केंद्रात जाऊन प्रत्यक्ष अर्ज करू शकता, किंवा मग घरबसल्या आपले सरकार या ऑनलाईन पोर्टलवरूनही अर्ज सादर करण्याची सोय आहे.
आता आपण एका अशा योजनेकडे वळूया जी एखाद्या कुटुंबावर अचानक कोसळलेल्या दुःखाच्या प्रसंगी त्यांना आधार देण्यासाठी बनवली आहे.
ही योजना आहे राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना. याला आपण एक प्रकारची आपत्कालीन मदत म्हणू शकतो. समजा दारिद्र्यरेषेखालील कुटुंबातील मुख्य कमावते व्यक्तीचा मृत्यू झाला, तर ही योजना त्या कुटुंबाला 20,000 रुपयांची एक रकमी मदत देते, जेणेकरून त्यांना त्या तात्काळ संकटातून सावरण्यासाठी थोडा वेळ मिळावा. जेव्हा गरज सर्वात जास्त असते तेव्हा हा एक खूप महत्त्वाचा आधार ठरतो.
आर्थिक मदतीनंतर माणसाची दुसरी मूलभूत गरज म्हणजे निवारा. चला आता ग्रामीण भागातील लोकांसाठी असलेल्या घरकुल योजनांची माहिती घेऊया. ग्रामीण भागातली मुख्य योजना आहे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण. ही योजना पक्का घर बांधण्यासाठी थेट आर्थिक मदत करते. आणि यातली एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे निवड प्रक्रिया. लाभार्थ्यांची निवड शासकीय प्राधान्य यादीतून थेट ग्रामसभेत केली जाते, म्हणजे गावातल्या सगळ्या लोकांसमोर. यामुळे पारदर्शकता टिकून राहते.
या योजनेत मिळणारं अनुदान तुमच्या भौगोलिक परिस्थितीनुसार बदलतं. म्हणजे सर्वसाधारण ग्रामीण भागात घर बांधण्यासाठी 1,20,000 रुपये मिळतात, तर डोंगराळ किंवा दुर्गम भागात बांधकाम खर्च जास्त येतो म्हणून तिथे 1,30,000 रुपयांचं अनुदान दिलं जातं.
या मुख्य योजनेव्यतिरिक्त शासनाला हेही माहीत आहे की वेगवेगळ्या समाजांच्या गरजा वेगळ्या असतात आणि म्हणूनच अनुसूचित जाती आणि नवबौद्ध कुटुंबांसाठी रमाई आवास योजना, आदिवासी समाजासाठी शबरी घरकुल योजना अशा विशिष्ट योजनासुद्धा आहेत, जेणेकरून मदत अगदी गरजेनुसार पोचेल.
ग्रामीण भागाप्रमाणेच शहरी भागातही घरांची गरज मोठी आहे, पण तिथली आव्हानं वेगळी आहेत. आता आपण शहरी भागातील घरकुल योजनांवर लक्ष केंद्रित करूया.
शहरी योजना म्हणजेच प्रधानमंत्री आवास योजना शहरी ही एकाच वेळी चार वेगवेगळ्या आघाड्यांवर काम करते. चला एक एक करून पाहूया. पहिलं, खाजगी मदतीने झोपडपट्ट्यांचा पुनर्विकास करणं. दुसरं, गृहकर्जावरील व्याजात सवलत देऊन कर्ज स्वस्त करणं. तिसरं, भागीदारीतून परवडणारी घरं बांधणं. आणि चौथा म्हणजे स्वतःच्या जागेवर घर बांधण्यासाठी किंवा त्यात सुधारणा करण्यासाठी थेट आर्थिक मदत. यात केंद्राकडून 1.5 लाख आणि राज्याकडून 1 लाख रुपये मिळतात.
तर या सगळ्या माहितीवरून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की शासनाचा दृष्टिकोन हा बहुआयामी आहे. यात थेट आर्थिक मदत आहे, निवृत्तीवेतनाचा आधार आहे आणि ग्रामीण व शहरी दोन्ही भागांसाठी विचारपूर्वक तयार केलेल्या व्यापक घरकुल योजनांचा समावेश आहे.
आणि हे सगळं आपल्याला एका महत्त्वाच्या आणि शेवटच्या प्रश्नाकडे घेऊन येतं. इतक्या चांगल्या योजना उपलब्ध असताना ही मदत प्रत्येक गरजू व्यक्तीपर्यंत पोचवण्यात सर्वात मोठं आव्हान कोणतं असेल असं वाटतं?